नमस्कार, मी प्रशांत देशमुख. माझी मधुस्नेहा नावाने नर्सरी आहे. हे जे लकी प्लांट म्हणून याला ओळखतात लोक, हा एक बांबूचा प्रकार आहे आणि याला आम्ही पहिले कुंडीत डेव्हलप करतो पाहिजे त्या साईजमध्ये आणि त्याच्यानंतर याला अशी डिझाईन करून हा असा प्रकार तयार करतो. याला लोक घरात लकी बांबू म्हणून ठेवतात. हा घरात पॉझिटिव्ह एनर्जी करतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. याची किंमत 1250 रुपये आहे. याच्यात आपल्याकडे 3 व्हेरायटी आहेत, म्हणजे साईज 3-4 प्रकारचे आहेत. ही एक साईज आहे, त्याच्यानंतर ही एक साईज आहे आणि नंतर हा एक ब्राझील बांबू म्हणून ओळखला जातो. हा आपण 450 रुपयाला विकतो इथे. त्याच्यानंतर हा 2 लेअरमध्ये आहे, याला आपण 300 रुपयाला देतो. याला लाईफ भरपूर आहे. फक्त काय होतं की लोक याचं मेंटेनन्स व्यवस्थित करत नाही. याला कधी काळी थोडंसं ऊन द्यावं लागतं, पाणी बदलत राहावं लागतं. हे पाण्यावरच जगतं आहे. मेंटेनन्स काही नाही, नुसतं याला पाणी बदलत राहायचं आठवड्यातून एकदा. मेंटेनन्स काही नाही याला. हे आता 1 वर्षाचं आहे, हे अजून 3 ते 4 वर्ष चालेल. याचं कसं आहे, लोक याला लकी बांबू म्हणून ओळखतात आणि लकी घरात सगळं वातावरण चांगलं पॉझिटिव्ह राहावं म्हणून घरात ठेवतात याला. हे 25 बांबू आहेत. आपल्याकडे बोन्साय पण आहेत. हे एक बोन्साय आहे, याला आपण 600 रुपयाला विकतो. हे इंडोअर प्लांट आहे, याला फुलं वगैरे येणार नाही. याला शो म्हणून वापरतात. याला पाणी फारसं लागत नाही आणि ऊन पण फार कमी लागतं. हे पण इंडोअरच प्लांट आहे, यालाही कमी पाणी लागतं. हे फार जास्त डेव्हलप होत नाही. घरात टीव्हीच्या वगैरे बाजूला ठेवायला फार सुंदर दिसतं. प्राईस याची 250 रुपये आहे. हे आम्ही इथे अकोल्याला द्वारका नगरी म्हणून आहे, इथेच आमचं डेव्हलप होतात, हे सगळे प्लांट डेव्हलप होतात आणि इथूनच आम्ही विक्री करतो. आणि कोणाची जर ऑर्डर असली आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवून देतो. हे एक ड्रिपर आहे, याचा उपयोग आपण जर बाहेर गावाला गेलो तर याला एक बिसलरीची बॉटल लावायची, प्लांटला अशी हे करायची आणि इथून पाणी याला थोडं थोडं पाहिजे तेवढं ड्रॉपने देऊ शकतो आपण. आणि तुम्ही 8 दिवस जरी नसले तरी हे झाड असंच राहील, थोडं थोडं पाणी त्याला भेटत जाईल. हे फक्त 30 रुपयाला आहे. हे पण शोचं झाड आहे, हे एवढंच वाढेल, याच्या पलीकडे वाढणार नाही. याला वेगळं फूल येत नाही, काही येत नाही. हे आपण 200 रुपयाला देतो.